व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्तिमत्व म्हणून जगा. व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती नेहमीच संपत असते, पण व्यक्तिमत्व मात्र नेहमी जिवंत राहत असते. आणि असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आहे. ही व्यक्ती नेमकं लेखक आहे, कवी आहे, प्राध्यापक आहे का रॅपर आहे, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार अनिकेत दादा.
नमस्कार.
तर नेमकं तुझं प्रोफेशन काय, म्हणजे तू काय नेमकं करतोयस, काय सांगशील तुझ्या बाबतीत तू?
मला हे कधी कधी असं जाणवत नाही की नेमकं मी करतोय काय आणि मी सांगावं काय, असं मला कधी असं वाटत नाही. पण मी सगळ्यांना सांगतो की जरी सगळं काही करत असलो तरी माझी ओळख ही पहिल्यांदा माणूस म्हणून आहे. आणि त्याच्या अंतर्गत जे काही येतं, जे काही आपले कलागुण आहेत किंवा जे शिक्षण क्षेत्रामध्ये आता माझं जे चालू आहे, त्याच्या अंतर्गत जे काही येतं ते मला असं वाटतं की ते सगळं करत राहावं.
नक्कीच, कारण शिक्षणात आपण पुढे गेलं पाहिजे. तर या सगळ्या गुंतागुंतीत तुझी एक कवी म्हणून सुद्धा खूप छान ओळख आहे. एवढा तू अभ्यास करतोस, तुझ्या मला वाटतं की तू PhDचा सुद्धा अभ्यास करतोस, तर त्या अभ्यासातून तू कवी झालास, तुझं वाचन पण तितकंच आहे. तर या कवितेच्या प्रवासापर्यंत तू कसा गेलास, काय सांगशील त्या बाबतीत तू?
कवितेचा प्रवास असं म्हणजे आत्ताचा काळ हा नाही आहे. ज्यावेळी मध्ये आठवीमध्ये होतो मी, आठवीमध्ये जेव्हा मी आमच्या गावाजवळचे गाव आहे चंद्रेगाव म्हणून, त्या चंद्रेगावातील एक दोघं किंवा आपण दौलत कांबळे म्हणून किंवा नेताजी साठे म्हणून अशी जी लोक आहेत ती स्लॅब टाकण्यासाठी कामगार शोधायला आमच्या कसबा वाळवे गावात यायचे. त्याच्यावेळी काय व्हायचं, मी आठवीमध्ये NMMS ची परीक्षा फक्त नुकतीच पास झालो होतो आणि स्कॉलरशिप मिळाल्यामुळे घरात आनंदी आनंद असं वातावरण होतं. पण जेव्हा असं कळालं की म्हणजे एक सेल्फ रिअलायझेशन झालं त्यावेळी की आता आपण घराबाहेर पडलं पाहिजे आणि आपण स्वतःच्या हिमतीवर आपण आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, तेव्हा मग मी स्लॅबला जायला लागलो आणि तेव्हा ते कष्टाची जाणीव व्हायला लागली.
आठवीत असताना.
येस. आणि म्हणजे हा कौतुकाचा भाग नाही, पण त्यावेळी कंडिशनच अशी होती की घरची परिस्थिती आणि शिक्षणासाठी जो काही खर्च येतो तो त्यामध्ये निघणं खूप अशक्य होतं. आणि घरची परिस्थिती खूप म्हणजे आता इथं खूप बेकार आणि घरामध्ये पैशाची चणचण आणि घरामध्ये आई वडील काम करणारे, आणि त्यानंतर असं वाटायचं की आता आपण पण घराबाहेर पडलं पाहिजे आणि आपणही घराला हातभार लावला पाहिजे. हा विचार आठवीमध्ये त्यावेळी येत होता. त्यावेळी जाणीव झाली होती की शिक्षण हे असा प्रभावी माध्यम आहे जे माझं आताच आयुष्य बदलू शकतं.
बदलू शकता. आणि तू मग शिक्षणाला तुझी सुरुवात झाली.
हो हो हो. आणि मग त्यानंतर मग मी स्लॅब टाकायला जायचो. स्लॅब टाकून मग म्हणजे माझ्या एकंदरीत ज्या कविता आहेत त्या वाचनापेक्षा अनुभवातून जास्त आलेल्या आहेत.
जास्त आलेल्या आहेत. तर त्याच्या अनुभवातली एक तुझी कविता आम्हाला सादर केलीस तर खूप छान वाटेल आम्हाला.
कविता तशी म्हणतायला गेलं तर पहिली कविता माझी होती डाग नावाची.
डाग.
तर ते डाग अशी कविता होती की अर्धा आयुष्य गेलं रडण्यातच, सुखाची आस अल्पायुषी, दुःख आले त्या परीने सोसले, पण सुखाचा क्षण मात्र निसटता झाला. दीड दमडीची शाळा, त्या पैशावरच शाळा शिकलो, ठिगळ्याची चड्डी शर्ट तसाच मिरवत गलीत फिरलो. मग वाटलं कुठेतरी चुकतंय, विचार बदलला, परिवर्तन आलं, साहेब बनण्याचं स्वप्न माझं आलं. शिक्षणासाठी काम करून थकले माझे हात, त्या हातातील प्रेमाचा स्पर्श कधीच गायब झालाय. तिथं फक्त राहिलेत कामाचेच डाग, तिथं फक्त राहिलेत कामाचेच डाग.
वा, म्हणजे काम करून तू शिक्षण करत आणि या सगळ्या PhD असेल किंवा आणि प्राध्यापक, आता तू नॅनो सायन्स मध्ये काहीतरी शिकवतोयस किंवा आता प्राध्यापन करतोयस असं आम्हाला समजलं, तर तिथपर्यंत कसा गेलास? तुला का वाटलं की नॅनो सायन्स मध्ये जावं?
असं काय म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण माझं BA Rajaram कॉलेजमधून झालं, MA आपल्या शिवाजी विद्यापीठातून इंग्रजी विभागातून झालं आणि मागल्या वर्षी मी सेट एक्झाम क्वालिफाय झालो. पण असं त्यामध्ये काय कौतुकाचा भाग सांगण्यासारखं नाही, पण प्रत्येकजण सेट नेट क्वालिफाय झाल्यानंतर एक असिस्टंट प्रोफेसर म्हणून कुठेही एक जॉब लागावा किंवा असं वाटत असतं त्याला की आपण कुठेतरी शिकायला जावं, आपलं जे काय आपण आतापर्यंत शिकलो ते आपल्याला दुसऱ्यांना पण सांगता यायला हवं. मग प्रमोद कसबे सरांच्या त्यांनी सांगितलं की असे असे इंटरव्ह्यू आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तिथं जॉईन व्हा. त्याच्यानंतर मग हे आता PhD संदर्भात आता फेलोशिपचे प्रश्न आहेतच आणि एकंदरीत फेलोशिपच नाही, त्यामुळं म्हटलं करायचं काय, तर मग आपण आता शिकवायला आपण चालू करूया असं म्हणून मग नॅनो सायन्सला कम्युनिकेशन स्किलचं जे कंपल्सरी इंग्लिश आहे ते सध्या मी शिकवतो.
तू सर्व गुण संपन्न आहेसच, पण आम्हाला तुझ्यातला एक गुण आवडतो तो म्हणजे कवी गुण. तर मला असं विचारायचं आहे तुला की तू कवितेशी कसा जोडला गेलास?
कवितेशी सांगायचं झालं तर माझी त्याच्या मागची प्रेरणा माझी आई, म्हणजे माझी मम्मी म्हणतो मी त्याला. खरं तर जेव्हा मम्मीचं लग्न झालं आणि अगोदर मला असं वाटायचं की शाळेमध्ये असताना वक्तृत्व स्पर्धा किंवा गीत गायन असेल तिथं मम्मीचा नंबर यायचा. आणि जेव्हा मम्मीचं लग्न झालं तेव्हा 12वीमध्ये असताना मी मम्मीच्या पोटामध्ये होतो, मम्मी 12वीमध्ये होती त्यावेळी. आणि तेच मला वाटतं की म्हणजे काय म्हणतात त्याला की आई जे काही सहन करते, आई जे काही आत्मसात करते, ते आपल्या उदरातूनच आपण ते शिकत असतो. म्हणजे माझ्यातला कवी असेल किंवा जो काही संवेदनशील माणूस आतापर्यंत जो मला भावलाय, जे मी सगळ्यासमोर मांडतो माझ्या कवितेतून, ते मला वाटतं की ते माझ्या आईमधून मला आलंय.
माझ्या कला असतील किंवा काय असेल ते माझ्या वडिलांच्याकडून आले. पप्पांची कॉलेजमधली वही वगैरे, डायरी वगैरे बघायचो. त्यानंतर त्यांनी एक चित्र वगैरे काढायचे, कविता वगैरे लिहायचे. हे एकंदरीतच फॅमिलीमध्ये असं एक वातावरण होतं. आणि त्याच्या मागची माझी खरी प्रेरणा म्हणायला गेलं तर माझी आई. त्यामुळं हे सगळं जे काय आहे ते तिच्या कलागुण असतील, म्हणजे वक्तृत्व असेल, काव्यवाचन असेल, गीत गायन असेल, हे मला तिच्या उदरात असतानाच मला त्या गोष्टी मला अवगत झाल्या. आणि त्याचा पुढं जाऊन मग असं असं आपल्याला ते जाणवतं की हे आपल्यात ऑलरेडी आहे, पण ते आपल्याला जाणीव त्याची नंतर होते.
कविता म्हणजे एक भावना आणि अशा खूप भावना आपण त्यातून व्यक्त करत असतो. एक लेख सुद्धा त्या खूप मोठा असतो, पण त्या कवितेतून त्या पूर्ण लेखाचा उल्लेख त्या एका कवितेमधून होत असतो. तर अशी एक भावना किंवा प्रेमाची भावना, अशी प्रेमाची कविता तुझ्याकडे कुठली आहे का? तो आम्हाला काय सांगशील?
प्रत्येक माणूस प्रेमामध्ये पडतो, म्हणजे पडतो म्हणण्यापेक्षा आपण आपटतो म्हणलं तर <laughs> त्यात काय वावगं ठरणार नाही. कारण आपल्याला जो आतून जो माणूस असतोय तो कधीच चांगला असताना आपल्याला तो जाणवत नाही. पण जेव्हा एखादा, म्हणजे असे पण व्यक्ती असतात ज्या अरिजित सिंगचे गाणे ऐकून सुद्धा प्रेम नसलं किंवा कोणावर काय जरी ब्रेकअप वगैरे झाला नसला तरी रडतात.
रडतात.
पण आपल्याला एक आतनं तुटून जाणं एक भावना असते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, ती येते. आणि जेव्हा हे आपलं आतनं तुटणं असतं, आपला संवेदनशील माणूस असतो आपण आणि खूप भावना आपल्यामध्ये दडून असतात आणि जर त्या भावनेला ठेच लागली तर आपल्यातला एक कवी जागा होतोच. मग तो प्रेमकवी म्हणून कुठं उल्लेखला जातो किंवा एखादा प्रश्न असेल सामाजिक किंवा कुठल्याही सामाजिक व्यवस्थेवर किंवा काहीतरी कुठंतरी अन्याय होत असेल आणि ते जेव्हा आपल्याला जाणवतं तेव्हा आपण ते आपल्या शब्दातून लगेच लिहितो. तसे एक आता प्रेमावरले म्हणायला गेलं तर एक चार ओळी त्याच्यावरच्या आहेत ज्या तुम्हाला मला ऐकवायच्या वाटतील. चुकणारा नेम नको, चुकणारा नेम नको, नुसते भाळण्याचे प्रेम नको. चुकणारा नेम नको, नुसते भाळण्याचे प्रेम नको, मी तोडेन तुकडा एक एक काळजाचा, फक्त मागच्यासारखा गेम नको.
<laughs> आता बोलता बोलताच आपल्यामध्ये की आपला समाजाचा सुद्धा उल्लेख आला आणि तू सामाजिक सुद्धा कविता लिहितोस असं आम्हाला समजलं. तर सामाजिक कविता तुला का लिहावीशी वाटली? का अशी भावना तुला व्यक्त करावीशी वाटली? आताच्या परिस्थितीमुळं का त्याच्या अगोदरच पासून तू करत होतास?
नाही, कसं असतं, प्रत्येक समाजामध्ये आपण समाज निर्माण होत असताना तो प्रश्न घेऊन निर्माण होतो. मग ते जातीपातीचे असतील, धर्माधर्माचे असतील, जात धर्मामधील असेल, तसेच स्त्रियांच्या वरच्या अत्याचाराचे मुद्दे असतील किंवा आपण आता जो आपल्या LGBTQ समुदाय आहे त्यांच्यावरचे काही अत्याचार असतील, हे कधी कोण मांडत नाही. पण कवीला एक संवेदना असतात, त्या जाणीव असतात आणि त्या जाणीवेच्या नेणिवेतून तो कविता लिहित असतो. आणि मग सामाजिक आशयाच्या कविता लिहिताना कधीही मला असं वाटलं नाही की आपण हे काय असंच लिहितोय किंवा खरडतोय किंवा असं काय नाही. त्याच्या मागं माझी काय भावना आहे, मला काय वाटतं ते मी लिहितो. आता मध्यंतरी काय, आता आपल्या मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये गेल्या ते 14 ते 15 बलात्काराच्या केसेस आपण बघतोय. इतकं विदारक वास्तव आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या सगळेजण फेस करतायत.
बघतोय.
त्याच्यामध्ये एक कविता मी लिहिली होती आणि मला वाटतंय रात्री फेसबुक चाळत होतो मी आणि फेसबुक चाळत असताना मग रात्री 3 वाजलेले.
नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल ती कविता.
3 वाजलेले असताना त्या फेसबुकमध्ये एक पोस्टर मला दिसलं. त्या पोस्टरवर एक लहान मुलगी होती आणि त्या लहान मुलगीच्या कपाळावर मोठं असं कुंकू काढलं होतं आणि त्याच्या खाली एक लाईन लिहिली होती जी मनाला अशी भेदून गेली. ती लाईन अशी होती की दररोज मी माझ्या पप्पांना मम्मी वाटते. म्हणजे लहान मुलांच्यावर बलात्कार कसे होतात, त्याची कविता मला असं लिहावं वाटलं, आतून तळमळ वाटलं की ह्याच्यावर मला काहीतरी लिहायला पाहिजे. ते सुचलं त्या क्षणी. ती कविता अशी आहे, त्या कवितेचं नाव आहे गुप्तरोग.
गुप्तरोग.
ती ऐकवतो मी की झाला असेल बलात्कार तर सोड तिला, झाला असेल बलात्कार तर सोड तिला, बायको नाही तुझी ती, मुलगी आहे मुलगीसारखीच, इवलुशी परिती. व्हर्जिन नावाची गोष्ट लहानपणीच खुडून टाकलीस. उद्या ती मोठी झाल्यानंतर याची जर तिला जाणीव झाली तर ती या भावना दडपून ठेवेल, गप्प बसेल का आक्रोशाने मांडेल? सुरवंट आहेस तू, कोवळ्या पानांवर बेमालूमपणे चढणारा. कुरतडलेली पाने गळूपर्यंत ती तशीच जगणार अजाणपणे. अरे बघ, घाईत दप्तर कुठं पडले तिचं, आईनं दिलेले 2 रुपये आणि तुझं ते वासनेने भरलेले चॉकलेट. तुझा पुरुषार्थपणा आता वांग झालाय. त्याची पोस्टर मात्र वासनेच्या मुतारीत लागत आहेत गुप्तरोग म्हणून. मी छोट्या जाहिराती वाचतो बरं का. माणुसकीला काळीमा नावाच्या घटना, 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार. पेपर रद्दी होतो रे, लोक विसरूनही जातात, पण बातम्या आतल्यात गुरफडत राहतात गुप्तरोग बनून. आता झाला असेल बलात्कार तर सोड तिला, उद्या शाळा आहे रे तिची.
ही एक कविता आहे.
अंगावर शहारे आणणारी ही तू कविता लिहिलीस. आपण बातम्या बघतो, बातम्या वाचतो आणि त्यातून कविता लिहिलीस. नक्कीच महिलांच्यावर अत्याचार होतात, पण जी महिला किंवा जी मुलगी आहे, ज्या लहान मुलींच्यावर अत्याचार होतात, तो जो बाप आहे किंवा तो जो भाऊ आहे, आपण त्याच्याकडे एक सुरक्षा म्हणून बघतो, आज तोच आपल्यावर अत्याचार करतो आणि हे तुझ्या कवितेतून तू छान मांडलंस. तर सामाजिक विषयच आलाय तर मी तुझे रॅप सुद्धा बघितलेत, समाजावर किंवा प्रखरपणे बोलणार, तर रॅपवर काय सांगशील तू? तुला का लिहावंसं वाटलं रॅप?
रॅपचा विषय असा आहे की रॅपमध्ये आपण बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आता त्याच्यावर इथं बोलणं हे नाही, पण एक गोष्ट काय की कविता आहेत, बरोबर. कविता ते आता कसं फेसबुक चालवणारा एक वेगळा वर्ग आहे आणि रॅप हे कल्चर आता युथमध्ये जास्त क्रेज आहे.
क्रेज आहे.
मग एकंदरीत शिव्या वगैरे हे कॉमन थीम्स आहेत रॅपमधल्या, पण रॅप म्हणजे मला वाटतं की विद्रोहाचं एक माध्यम आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा विद्रोह, तुमच्या मनामधल्या ज्या भावना आहेत, जो अन्याय आहे त्याच्यावर एक ठाम तुमचं मत आहे आणि ते तुम्ही मांडू शकता त्या पद्धतीनं. आता एकंदरीत राजकारण म्हणजे आता व्यवस्था जी चालू आहे, लोक एक मतदान देतो आपण, बरोबर, पण तो मताचा अधिकार आपल्याला अजूनपर्यंत कळाला नाही. त्याच्यावर आम्ही कोल्हापुरी मोये मोये ही रॅप केलं. त्याच्यानंतर बट्ट्याबोळ, आपल्या व्यवस्थेनं आपल्या एक माणूस म्हणून आपला एक बट्ट्याबोळ कसा केलेला आहे. आणि एकंदरीतच सामाजिक असं का म्हणतोय आपण, कारण रॅप हे माध्यम आहे आणि ते युवकांच्या पर्यंत कसं पोहोचणार हे सामाजिक प्रश्न, तर त्यासाठी जसं कविता लिहितोय तसंच ह्याचा रॅपचा माध्यमाचा वापर त्याच्यामध्ये येईल. आणि एकंदरीत रॅपच्या माध्यमातून आपण आपले सामाजिक प्रश्न, आपले जे काही समूहाचे प्रश्न आहेत, वंचित समूहाचे प्रश्न आहेत किंवा एकंदरीत महिला अत्याचाराचे प्रश्न आहेत, राजकीय व्यवस्थेचे प्रश्न आहेत, ते आपण त्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने आणि प्रभावी माध्यमातून युवकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी रॅप हे एक प्रभावी माध्यम असं मला वाटतंय.
नक्कीच रॅप हे एक प्रभावी माध्यम आहे आणि मला वाटतं की आत्ताची आपलं जे जनरेशन आहे हे रॅप खूप ऐकतं आणि म्हणून आपण हे रॅप करतो. रॅप जरी ऐकायला आपल्याला छान वाटत असलं तरी त्यामागची काय प्रोसेस असते, काय सांगशील?
खरं सांगायचं तर <clears throat> म्हणजे कोल्हापूरमध्ये माझ्या जवळच एक ठिकाण म्हणजे तांडव स्टुडिओ आमचा, आणि एकंदरीत माझी सेकंड फॅमिली म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. प्रवीण दादा असतील किंवा सुयोग असेल, शंतनू असेल, ओमी असेल, प्रकाश असेल, वैभव असेल, आणि एकंदरीत ह्या सगळ्या माणसांची एक टीम आहे.
आणि आम्ही पहिल्यांदा कोल्हापुरी मॅप सॉन्ग बनवलं होतं. कोल्हापूरचा मॅप सांगणारं एक रॅप सॉन्ग बनवलं होतं. ते प्रचंड व्हायरल झालं, त्याला लोकांनी खूप प्रतिसाद चांगला दिला. आणि मी अगोदर फक्त शाहू लायब्ररी एक आहे सायबर चौकमध्ये, आणि सायबर चौकामध्ये लायब्ररीमध्ये मी रात्री 2-2:30 वाजता तर रॅप असं कविताच लिहित होतो. मला रॅप काहीच माहित नव्हतं त्यावेळी, काय असतं काय नाही. मग मी म्हणलं कविता करायची कोल्हापूरवर आणि ते हे करायचं म्हणजे रिव्हील करायचं. पण त्यानंतर प्रवीणदा मला म्हणले की नाही नाही अनिकेत, ह्याचं रॅप चांगलं होईल. मग त्यानंतर काय झालं, रॅप म्हणल्यानंतर मी जरा घाबरलो की आता ह्याचं रॅप कसं होणार. मग ते असं हुडी विडी असं घालून आणि असं काय म्हणतात त्याला, एक त्यांचा एक रॉकिंग परफॉर्मन्स असतो, कपडे असतात विचित्र वगैरे असे, आणि म्हणजे माणसंच असतात ते, पण आपल्याला जरा असं विचित्र वाटतात.
रॉक. विचित्र.
का? कारण ते विचित्र पद्धतीनं प्रत्येक प्रश्नावर बोलत असतात, त्यांच्या आतमधला जो विद्रोह असतो तो बाहेर काढत असतात. मग त्याच्याबरोबरच शातीर सेर असेल, मॉन्स्टर असेल किंवा स्वरूप ओतारे असतील, त्यानंतर किंग बॉय असेल किंवा आपले सगळे जे कोल्हापुरातले हे आहेत, रॅपर्स आहेत, ए किंग असेल, त्यांची ओळख झाली. आणि तांडव स्टुडिओनं मला एक तो प्लॅटफॉर्म पहिल्यांदा ओपन करून दिलाय की मी स्वतःला एक रॅपर म्हणून कुठं बघत असेल तर त्याची पहिली जागा जी असेल ती तांडव स्टुडिओ. म्हणजे उद्या आपण जरी हिमालय की उंची जरी असं वगैरे मोठं झालो तरी आपले पाय काय कायम आपले तांडव स्टुडिओमध्ये असतील, कारण तेवढं एक भावनिक नातं त्यांच्याबरोबर निर्माण झालेलं आहे. आणि ते त्याच्यानंतर मग मी कवी कमी आणि रॅपर जास्त म्हणून <laughs> ओळखायला लागलो. आता पण मला असं कविता वगैरे सांगताना मला वाटतं, अरे तू रॅप करतोस आणि कविता कधी करतोस? कवितेमध्येच रॅप असतो, विद्रोह तोच असतो, फक्त त्याचं मांडण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात.
तोच वेगळ्या वेगळ्या.
आता रॅपमध्ये आपण काय RAP, rhythm and poetry. पोएट्रीला फक्त जेव्हा रिदम मिळतो तेव्हा त्याचा रॅप तयार होतो.
रॅप तयार होतो.
आता कोल्हापूरमध्ये असे बरेच रॅपर्स आहेत जे कोल्हापूरला प्रेझेंट करत असतात, प्रत्येक प्रश्न प्रेझेंट करत असतात, त्यांना सलाम आहे. आणि त्यांच्याबरोबरच मी आता कुठेतरी उभारता या लागलोय पुढं. आणि असंच मला हे सामाजिक प्रश्न आणि जे काय असेल आता ते गाण्याच्या माध्यमातून पुढे प्रगती करायला आवडेल.
तुझे बरेच रॅप मी ऐकलेत आणि त्यातील एक प्रभावी रॅप म्हणजे मोये मोये. तर ह्या मोये मोये मेम्स मध्ये व्हायरल झाली होती आणि त्याहून तू अखंड रॅप लिहिलेस, तर ही संकल्पना तुला कुठून सुचते?
खरं तर त्याचं गाण्याचं नाव कोल्हापुरी मोये मोये म्हणून आपण लिहिलं होतं.
हो.
आणि रीलला त्यावेळी ट्रेंडिंगचा विषय होता की मोये मोये म्हणून.
मोये मोये या शब्दाचा अर्थ नेमका काय?
आता ते गाणं वेगळं आहे. पण भारतामध्ये एखादी गोष्ट प्रचलित झाली तर त्याचा ट्रेंड होतो. मग ते मोरे मोरे असं एक शब्द आहे तो.
बर बर
ते कुठलं तरी वेगळ्या भाषेतलं गाणं आहे.
आणि त्याच्यामध्ये काय झालं की आपल्या इकडं त्याचा पचका ह्या अर्थानं आपण सगळे त्याला घ्यायला लागलो. म्हणजे काय, मोये मोये होणे म्हणजे काय, पचका होणे. मग म्हटलं कुठल्याही गोष्टीचा म्हणजे प्रत्येक जण प्रचंड रील त्याच्यावर झाले की ह्याचा मोये मोये झाला, त्याचा मोये मोये झाला, ह्या गोष्टीवरून मोये मोये झाला. मग आता हा शब्द आहे तर आपण रॅपमध्ये कसा वापरू शकतोय? तर त्यावेळी मग हा विचार आला की आपण आपल्या आता पुढं येणाऱ्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्यावर आता आपण एक मतदार म्हणून किंवा मताचा अधिकार बजावणारा एक नागरिक म्हणून मी एक माझं मत मांडू शकतो की व्यवस्थेनं आमचा मोये मोये कसा केलाय, म्हणजे पचका कसा केलाय. मग ते त्याच्यामध्ये मग मी प्रत्येक प्रश्न जे काय असतात, प्रत्येक एक सामान्य मतदार म्हणून मला जे प्रश्न पडले आहेत ते मी त्या गाण्यामधून मांडले. आता याच्यामध्ये बरेच प्रश्न होते की शेतकऱ्यांचे असतील किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा स्त्रियांचे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नामध्ये तो वर्स आपण लिहित गेलो आणि त्याच्या पद्धतीनं ते गाणं होत गेलं, कोल्हापुरी मोये मोये. आता त्याचं एक तुम्हाला झलक
नक्कीच नक्कीच, झलक ऐकायला.
कोल्हापुरी मोये मोये.
कोल्हापुरी मोये मोये.
अरे इकडून तिकडून पक्षी फिरवतो, विचारत नाही कोणी, एक तिकीट तरी द्या हो मला तुमचा हाय म्हणून. पक्ष बदलतो, झेंडा बदलतो, कट्ट्यावर विचार, अरे चट्ट्या उचलतो आता मी बघ होऊन लाचार. अरे काला धन और काला मन जाके गंगा पाप धोए, कुत्ते जैसी हालत की है हम तो आखिर रोए, बोल मोये मोये. असं.
मोये मोये.
मग त्याच्या पद्धतीनं मग त्याच्यामध्ये शातीरनं पण एक रॅप लिहिलेला आहे की देशभक्त सारे विजलं रक्त, इथं कोण सक्त कल्पना आहे फक्त. अशा पद्धतीनं म्हणजे
सगळे प्रश्न एकत्र करून तू रॅप लिहिलेस.
एकत्र म्हणजे एक मतदार म्हणून मला कुठली भूमिका वाटते ती मी माझ्या रॅपमधून मांडू शकतो. मला थोडा तो अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे त्या एक रॅप एक मला का प्रभावी माध्यम वाटतं की तेवढ्यासाठी आपण आपल्या मनातली जी भावना आहे ते आपण त्यामध्ये मांडू शकतो.
मांडू शकतो आणि लोकांचं मत परिवर्तन सुद्धा आपण करू शकतो, आत्ताच्या जनरेशनच्या मुलांचं सुद्धा. नक्कीच तुझ्या कविता असतील, तुझे लेख असतील किंवा तुझे रॅप असतील, यातून तू समाजाला नेहमीच एक वळण देत राहशील आणि तुझी चळवळ ही नेहमीच चालू राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि तू इथं तुझा किमती मौल्यवान वेळ आम्हाला दस्तावेजमध्ये खर्च केलास याबद्दल मी तुझे खरंच आभार मानतो.
नक्कीच दस्तावेज हा या प्लॅटफॉर्मवर मला तुम्ही बोलवलं आणि माझे विचार, माझं जे काही आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि तुमच्या या दस्तावेज या युट्यूब चॅनलसाठी माझ्याकडून भरभरून शुभेच्छा आणि तुमचं हे असंच प्रेम वृद्धिगत राहो या आशा आणि अपेक्षा करतो. Thank you.
Thank you.